नाचणीमधून खूप कॅल्शियम मिळतं हे आपल्याला माहीत असतं, पण नाचणीची भाकरी बनवायचा किंवा खायचा कंटाळा येतो. मग ही नाचणीची आंबोळी एकदा नक्की बनवून पहा. करायला सोपी आणि खायला रुचकर. नाचणीची आंबोळी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक कप नाचणीचं पीठ घेतलं. त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा आणि एक चमचा बेसन घातलं. आता हे सर्व पीठ एकत्र मिसळून सुरुवातीला एक कप आणि नंतर एक कप असं दोन कप पाणी मिसळून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घातल्यामुळे पीठ व्यवस्थित मिसळता येतं. आता हे मिश्रण आपल्याला हवं तेवढं पातळ झालं आहे, पण यामध्ये रवा घातल्यामुळे रवा भिजण्यासाठी दहा मिनिटं हे मिश्रण बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आंबोळीसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊ. चटणीसाठी दोन चमचे डाळवं किंवा ह्याला फुटाण्याची डाळ असं सुद्धा म्हणतात, दोन चमचे सुकं किसलेलं खोबरं, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, दोन ते तीन हिरवी मिरची, एक इंच आलं, मूठभर कोथिंबीर, मीठ आणि साखर एकत्र करून त्यामध्ये पाव वाटी पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेतलं. तुम्हाला हवी असेल तर यावर मोहरी, कढीपत्ता याची फोडणी पण करू शकता. आता दहा मिनिटं झाले आहेत. नाचणीच्या मिश्रणामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलं आणि चमच्याने सर्व मिश्रण हलवून घेतलं. मिश्रण हलवताना एक गोष्ट लक्षात येईल की सर्व पीठ तळाला राहतं आणि फक्त पाणी वर तरंगतं. म्हणून आंबोळी बनवताना प्रत्येक वेळी हे मिश्रण तळापासून हलवून घ्यायचं. आता आपण आंबोळी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवला आहे आणि तेल लावण्यासाठी मी इथे एक कांदा एका बाजूने थोडा कापून घेतला आहे आणि त्याला व्यवस्थित पकडता यावं म्हणून त्यामध्ये काटा चमचा खोचला आहे. आंबोळी टाकताना तवा एकदम गरम हवा. आता हे मिश्रण चमच्याने तव्यावर सगळीकडे पातळ पसरून घ्यायचं. आंबोळी तव्यावर घातल्यावर लगेच त्यावर तेल सोडायचं आहे आणि सर्व बाजूनी तवा फिरवून आंबोळी भाजून घ्यायची आहे.
एक ते दीड मिनिटांमध्ये आंबोळी तव्यापासून सुटायला सुरुवात होते. ही आंबोळी एकदम पातळ असल्यामुळे दुसऱ्या बाजूने भाजण्याची गरज नाही. ही आंबोळी बनवताना फक्त एक लक्षात ठेवायचं, पीठ पातळ करायचं आणि आंबोळी तव्यावर टाकताना प्रत्येक वेळी पीठ व्यवस्थित हलवून मिक्स करायचं आणि मगच एकदम गरम तापलेल्या तव्यावर टाकायचं. ही आंबोळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमधून देण्यासाठी बनवू शकता. बटाट्याच्या भाजीबरोबर पण ही छान लागते. अशी ही नाचणीची आंबोळी एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.